Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण साध्या सोप्या पद्धतीने खूप मस्त आणि टेस्टी होणारी पडवळाची भाजी करणार आहोत. कसं करायचे चला बघूयात आपण पुढे व्हिडिओमध्ये.
इथे मी पाव पडवळ घेतलेलं आहे, त्याला आपल्याला कट करून घ्यायचे. त्याच्यामध्ये बी असेल तर काढून घ्यायचे, कवळा आहे अजून, त्याच्यामध्ये बी झालेलं नाही आहे, पण ह्याच्यातलं बी असं सगळं काढून घेऊयात आणि उभं कट करून घ्यायचे. अशा पद्धतीने आपण सगळं पडवळ कट करून घेऊयात. इथे सर्व भाजी कट करून घेतलेली आहे. तर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे, ते 2 ते 3 पाणी घेऊन आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. पातेलीमध्ये तेल टाकून घ्यायचे, तेल गरम करून त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेते. याच्यामध्ये लसूण टाकून घेतलेले आणि कांदा हे परतून घ्यायचे. कांदा तेलामध्ये परतून घ्यायचे आपल्याला. त्याच्यामध्ये एक टोमॅटो टाकून घेते. थोडं मीठ टाकायचे, कांदा आणि टोमॅटो आपल्याला सॉफ्ट होण्यासाठी एक 2 ते 3 मिनिटं आपल्याला परतून घ्यायचे. याच्यामध्ये पण हळद टाकून घ्यायचे, गोडा मसाला आणि आपला घरगुती मसाला टाकायचे. 2 चमचा मसाला टाकले आणि परतायचे. तर ह्याच्यामध्ये मी चणा डाळ टाकून घेतलेली आहे. चणा डाळ मी रात्रभर भिजत ठेवलेली आहे आणि त्याच्यातलं पाणी काढून ह्याच्यात टाकलेले आहे. झाकण ठेवून आपल्याला 2 मिनिटं वाफेवर शिजवून काढायचे. आता ह्याच्यामध्ये आपण पडवळ साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ते टाकून घेऊयात आणि परतायचे आपल्याला. खूप छान टेस्टी होते, साधी सोपी रेसिपी, काही वेगळं टाकायची गरज नाहीये. याच्यामध्ये आळं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट टाकून घेतलेली आहे, ती टाकून मिक्स करायची आहे. झाकण ठेवायचं आणि त्याच्यामध्ये पाणी ठेवूयात. गॅस मीडियम करून आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे.
चवीप्रमाणे मीठ टाकूयात, मिक्स करायचे आणि पुन्हा वाफेवरती शिजवून घ्यायचे. पाणी बिलकुल टाकलेलं नाही, बघू शकते पाणी किती सुटलेलं आहे त्याला. या भाजीमध्ये पाण्याचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात असतो, त्यामुळे वाफेवरती ती सहज शिजली जाते. फक्त चणा डाळ 2 मिनिटं आधी आपण ते शिजवून घ्यायचं भाजी टाकायच्या आधी. आता पुन्हा झाकण ठेवायचं आणि वाफेवरती शिजवून घ्यायची. इथे आपली भाजी तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये भरपूर सारा कोथिंबीर टाकूयात आणि मिक्स करायची. भाकरी बरोबर, वरण भाताबरोबर, चपाती बरोबर खूप मस्त टेस्टी लागते. पावसाळी भाजी खूप मार्केटमध्ये येते, तर नक्की बनवा आणि सांगा कशी झाले ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.